नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, ही वालधुनी नदी, सध्या याला कानसई नाला म्हणतात. नदीला नाल्याचं रूप केव्हा येतं? तो पण घाण पाण्याचा नाला. जेव्हा माणसं प्रत्येक घाण त्याच्यात टाकतात, केमिकल असतं त्याच्यात, तर वाहती नदी मृत होते आणि एक नाल्याच्या रूपांतरात ती वाहू लागते. तर हे जे चाललेलं आहे सध्या, हे खूप घाणेरडं चाललंय असं म्हणायला हरकत नाही. कारण घाणेरडं पाणी, हा कचरा, घाण ह्या गोष्टी जर नदीत येत असतील, नदीत होत असतील, तर नदीला तुम्ही आई म्हणता म्हणे, कोणत्या पद्धतीने? हे बिलकुल वाईट आहे. आता हे बघा, बगडे झाडावर बसलेले आहेत, बघताय का? इथं बगडे झाडावर बसलेले आहेत. दूरवर बघा, दूरवर सुद्धा दिसतायत, दिसतायत ना? दूरवर पण आहेत बगडे. बघा, ते झाडावर बसलेले आहेत एक आशेने की आपल्याला खाद्य मिळेल म्हणून. जे स्वच्छ माश्या माशाला खायचे, स्वच्छ पाण्यातले मासे मस्त वाहत्या पाण्यात उभे राहायचे आणि बगडे मासा खायचे. माणसे सुद्धा त्या माश्या माशांना जाळं टाकून वगैरे खायचे नदीत. पण आज ह्या पाण्यात मच्छी जिवंत राहू शकत नाही का कोणते जीव जिवंत राहू शकत नाही. असं हे दूषित पाणी, त्याचा दुर्गंधीचा वास जवळजवळ खूप अंतरापर्यंत वास येतो. आणि हे सडलेलं पाणी हे जर वाहत असेल तर रोगराईला एक आमंत्रण आहे आणि अनेक लोक त्वचेच्या रोगापासून तर पोटाच्या रोगापर्यंत आजारी पडतात. तर हे असं व्हायला नको म्हणून माझी विनंती आहे बाबा हो, हे बघा इथं काय काय कचरा आहे, काय काय कचरा जमा झाला आहे. या वेली आहे तिथं, हा या वेली उगल्या आहेत. एखादी वेल वाहून आली की तिची तिला जर व्यवस्थित काही भेटलं सत्व तर ती वाढते. वनस्पतीला काय, वनस्पती तर वाढते, पण हे जे पाण्याची अवस्था, पाण्याचा स्तर, नदीचा स्तर काय होतो, म्हणून विनंती आहे माझी, की बाबा हो, असं करू नका. आणि नद्यांना जोपर्यंत जनजागरण होत नाही, जिथं वस्ती तिथंच घाण नदीत जाते, वस्ती नाही तिथं घाण जात नाही. म्हणून मी विनंती करतो सर्व भारतीयांना, जिथं जिथं तुमची नदी असेल, नाला असेल, तलाव असेल, मोठ्या नद्या असतील, त्याच्यात कोणताही कचरा जायला नको. कचऱ्याची विल्हेवाट किंवा कंपन्या ज्या असतात, केमिकलच्या कंपन्या, ते सुद्धा पाणी सोडलं जातं, मोठमोठ्या नद्यांमध्ये सोडलं जातं, तर ते पाणी स्वच्छ राहणार का? ही तर हे तर साधारण कल्पना आहे. आणि ही हे जे समजूत आहे आणि ही जी मती आहे ही आपली बदली व्हायला पाहिजे. आणि त्याचं नियोजन सरकारने सुद्धा केलं पाहिजे की कोणतीही कंपनी जर केमिकल कंपनी जर आली तर तिचं मोठा विहीर करून तिच्यात ते फिल्टर करून पाणी ते व्यवस्थित जमिनीत मुरेल किंवा काय करेल, त्या कंपनीने ते तो भार सोसायला पाहिजे का? जा जाणून बुजून नदीत टाकायचं, कोणी काही बघणार नाही, बस. तर हे अंधाधुंद अंधेर नगरी जो कारभार चालू आहे तो बंद करा आणि पहिल्यासारखं जगा की जेणेकरून माणसं हे सुरक्षित होतील, त्यांची तब्येत चांगली राहील, निरोगी राहतील. तर धन्यवाद. बी आर पाटीलचा जय हिंद. आपली काळजी घ्या आणि नद्या स्वच्छ ठेवा की जेणेकरून आपल्याला पाणी मिळेल, स्वच्छ पाणी प्यायला सुद्धा आणि वापरायला सुद्धा. धन्यवाद.